निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ बिंदास न्यूज धर्माचे धर्मगुरु जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल जे या ठिकाणी वडिलटीवारने आपशब्द या ठिकाणी काढले त्या धर्मगुरूबद्दल बोलला म्हणजे धर्मगुरु म्हणजे या ठिकाणी हा हिंदू धर्माचं अस्तित्व आहे आणि त्या धर्मगुरूबद्दल बोलण्याला लाज वाटली पाहिजे होती आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येते त्याचा निषेध मोर्चा ठिकाणी काढण्यात आलेला होता या हराबेने जर माफी मागितली नाही तर हा हिंदू बांधव आमच्यासारखे तरुण जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त शिष्य आणि हिंदू धर्म अभिमानी